वसंत मोरे यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता वसंत मोरे हे वंचितकडून लोकसभा लढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. वसंत मोरे यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता या भेटीनंतर चर्चांना उधाण आलंय. वसंत मोरे वंचितकडून लोकसभा लढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. वसंत मोरे यांनी मनसेचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या आता या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
तात्या यांच्याबरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे. दुसरी असणारी जी महत्त्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे, ते 31 तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहे, त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणारं जे आहे ते अधिकृतरित्याने 31 तारखेपर्यंत किंवा 1 तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडलं जाईल.
येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये ज्या स्तरावरती चर्चा व्हायच्यात मोठ्या, आज माझा पहिलाच दिवस आहे, आम्ही पहिल्यांदाच चर्चेला आलोय. अजून पुणे लोकसभेची निवडणूक ही चौथ्या टप्प्यामधली आहे, ती खूप लांब आहे. त्यामुळं मला वाटतं की ज्या चर्चा आमच्या झाली आहे ती अतिशय पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही पुढचे मार्ग असतील, पुढचं कशा प्रकारे मार्गक्रमण होईल तो येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये सगळं कळेल.